दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 14 August 2024 सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे सध्या 105.14% अशा उपयुक्त पाणी पातळीमध्ये भरलेलं आहे आणि दौंडची आवक जी आहे ती सकाळपेक्षा वाढलेली आहे. आज सकाळी उजनी धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक होती ती 6300 क्युसेक होती, मात्र संध्याकाळी हा विसर्ग 7735 क्युसेक इतका झालेला आहे. धरणामधनं सध्या 10,750 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे आणि वीज निर्मितीकरता 1600 क्युसेक असं 12,350 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. याचबरोबर सीनामाडा, दहीगाव, भीमासीना जोड कालवा आणि मुख्य कालव्यातही पाणी सोडलं जात आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 119.98 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 56.33 TMC इतकं आहे. आज उजनी धरणावर पावसाची नोंद नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.